जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे, नवीन गाडी घ्यायची असेल तर ती लोनवरती घ्यावी की कॅशवर घ्यावी. मित्रांनो, गाडी घेणे ही सर्वात मोठी गोष्ट असते आपल्या आयुष्यामध्ये. जर तुम्ही आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजेल गाडी लोनवरती घ्यावी की कॅशवर घ्यावी. या व्हिडिओमध्ये आपण गाडी लोनवरती घेतल्यावर काय फायदे आणि काय तोटे होतील आणि त्याचबरोबर गाडी कॅशवर घेतली तर काय फायदे आणि काय तोटे होतील हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण सर्वात आधी पाहूया गाडी कॅशवर घेतली तर काय फायदे होतील. तर मित्रांनो, गाडी कॅशवर घेण्याचे सर्वात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला बाकीचे डॉक्युमेंट, म्हणजे तुम्ही गाडी जर लोनवर घेत असाल तर तुम्हाला बँक डॉक्युमेंट मागतात, कॅशमध्ये घेत असाल तर तुम्हाला बाकीचे डॉक्युमेंट देण्याची गरज पडत नाही. हा सर्वात मोठा फायदा तुम्हाला गाडी कॅशमध्ये घेताना होतो. त्याचबरोबर गाडी घेताना तुम्हाला कंपनी रजिस्ट्रेशनसुद्धा करून देते. आता आपण दुसऱ्या फायद्यावर बघूया. जर तुम्ही कॅशमध्ये गाडी घेत असाल तर तुम्हाला दोन तीन वर्षांनी वाटले की आता आपण दुसरी एखादी गाडी घ्यावी, अशा वेळी तुम्ही तुमच्या आधीच्या गाडीला म्हणजे तुम्ही जी गाडी कॅशवर घेतली आहे तिला पटकन सेल करू शकता. समजा तुम्ही ती गाडी लोनवर घेतली असेल तर तुम्हाला त्या गाडीचे आधी लोन क्लिअर करावे लागते, मग ती गाडी तुम्ही सेल करू शकता. यामध्ये तुमचा खूप टाईम जातो, त्यामुळे गाडी घेण्याचा हा एक मोठा फायदा होतो. आणि तिचा सर्वात मोठा कॅशमध्ये पेमेंटचा फायदा म्हणजे तुम्हाला ही गाडी स्वस्तामध्ये मिळते. आता तुम्ही म्हणता स्वस्तामध्ये कशी काय? तर मित्रांनो, तुम्ही जर गाडी कॅशमध्ये घेतली तर तुम्हाला इंटरेस्ट रेट पे करावा लागत नाही. जर तुम्ही लोनवर घेत असाल तर तुम्हाला इंटरेस्ट रेट पे करावा लागतो, म्हणून तुम्हाला गाडी स्वस्तामध्ये मिळते. तर मित्रांनो, तुम्ही आपला एव व्हिडिओ एवढाच पाहून म्हणता गाडी कॅशमध्ये घेतली पाहिजे. तर मित्रांनो थांबा, आता आपण जर गाडी कॅशमध्ये घेतली तर तुम्हाला यामध्ये काय काय तोटे होतात ही हे पाहूया. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे दहा लाख रुपये असेल तर तुम्ही दहा लाखामध्ये जी गाडी घे घ्यायची आहे तीच घेऊ शकता. तुम्ही त्याच्या पुढील किमतीमध्ये गाडी घेऊ शकत नाही. म्हणजेच तुम्हाला जर पंधरा ते सोळा लाखाची गाडी घ्यायची असेल तर तुम्ही ती गाडी घेऊ शकत नाही. यामध्ये सर्वात दुसरा मोठा तोटा म्हणजे तुम्हाला एकाच वेळी सर्व पैसे द्यावे लागतील. तर हा एक मोठा आपण तोटा मानू शकतो. तर हे पाहिले आपण कॅश गाडी घेताना होणारे फायदे आणि तोटे. आता तुम्ही फायनान्सवर गाडी घेत असाल म्हणजेच लोनवर घेत असाल तर तुम्हाला त्यामध्ये काय तोटे होतील आणि काय फायदे होतील हे आपण पाहूया. जर तुम्ही लोनवर गाडी घेत असाल तर तुम्हाला सर्वात मोठा पहिला फायदा म्हणजे तुम्ही गाडी घेताना समजा तुमच्याकडे दहा लाख रुपये आहे तर तुम्ही सोळा लाखापर्यंतसुद्धा गाडी घेऊ शकता. तुम्ही दहा लाख रुपये डाऊन पेमेंट करून बाकीचे सहा लाख रुपये लोन करू शकता. हा तुमचा सर्वात मोठा पहिला फायदा होऊन जातो. त्यामध्ये तुम्हाला जास्त गाड्यांचा ऑप्शन मिळून जातो. दुसरा फायदा म्हणजे तुम्ही तुमच्याकडे दहा लाख रुपये सेविंग आहे तर तुम्ही चार पाच लाख रुपये डाऊन पेमेंट करून तुमची पाच चार पाच लाख रुपये सेविंग तशीच ठेवू शकता. हा एक तुमचा सर्वात मोठा फायदा होऊन जातो.
जर तुम्ही गाडी लोनवर घेत असाल तर आता आपण फायनान्सवर गाडी घेत असाल तर काय यामध्ये काय तोटे होतील ते पाहूया. जर फायनान्सवर गाडी घेत असाल तर तुम्हाला इंटरेस्ट रेट पे करावा लागतो, त्यामुळे तुमचे पैसे थोडे जास्त जातात. हा एक सर्वात मोठा तोटा होऊन जातो. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला फायनान्सवर म्हणजेच लोनवर गाडी घेताना खूप जास्त विचार करून गाडी घ्यावी लागते. म्हणजे तुम्ही किती इंटरेस्ट रेट पे करताय ते तुमच्यासाठी फायद्याचे आहे का नाही हे सर्व विचार करून तुम्हाला लोनवर गाडी घ्यावी लागते. दुसरा सर्वात मोठा तोटा म्हणजे जर तुम्ही सर्व तुमचा ई एम आय महिन्याच्या महिन्याला पे केला नाही, त्यामध्ये तुम्हाला दोन तीन महिन्याची सूट दिली जाते. समजा तुम्ही दोन तीन महिने ई एम आय थकवले आणि पे केले नाही तर तुमची गाडी कंपनी घेऊन जाऊ शकते. हा एक सर्वात मोठा तुमचा तोटा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे होती गाडीची लोनवर घ्यावी की कॅशवर घ्यावी आणि त्यामधील तोटे आणि फायदे. तर मित्रांनो, गाडी घेताना खूप विचार करून गाडी घ्यावी. असे नाही की ई एम आयवर घेत असाल तर वीस तीस लाखाची गाडी घ्यायची आणि ई एम आय भरत बसायचे. तर गाडी घेताना खूप विचार करून गाडी घेत जावा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.